अ, नमस्कार, दीपक देसाई, हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे मशिदीवरचे भोंगे उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेत त्यानुसार उतरवा या मागणीसाठी आलेलो आहोत. उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेत की नागरिकांनी जर तक्रारी दिल्या तर मशिदीवरचे भोंगे लवकरात लवकर उतरावेत, त्यांचे जप्त करावेत असे निर्देश दिलेले असताना आज नागरिकांनी, संघटनांनी पोलीस स्टेशनला तक्रारी देऊन आठ वर्ष आठ दिवस झाले किंवा ह्या मागणीसाठी गेली चाळीस वर्ष हिंदुत्ववादी संघटना झगडत आहेत. आता उच्च न्यायालयाने निर्देश देऊनसुद्धा, आम्ही तक्रारी देऊनसुद्धा कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे. मग हे एक प्रकारे उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं, निर्देशाचं अवमानाचं प्रकरण आहे आणि ह्या विरोधात आंदोलन आज करत आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आहोत. आज तरी लोकशाही पद्धतीनं आम्ही आंदोलन करत आहोत. जर का लवकरात लवकर ह्या उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन करू आणि ह्या प- उद्याची जी परिस्थिती होईल याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील.